हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे Kirti Foods Moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत चमचमीत आणि झणझणीत असे सुक्कं चिकन. बघताय ना तुम्ही रेसिपी, बघत रहा. चला तर मग रेसिपी बनवायला घेऊयात. येथे मी सर्वप्रथम मार्केटमधून एक किलो असे फ्रेश चिकन आणलेले आहे. तुम्ही येथे बघू शकता, येथे मी एक किलो फ्रेश चिकन घेतलेले आहे. आता हे चिकन आपण पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. याला चांगले छोटे काप करून त्याला चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे येथे मी चिकनला स्वच्छ धुवून घेतलेले आहे. पाण्याने दोन तीन वेळा तरी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे हे स्वच्छ असे चिकन तुम्ही येथे बघू शकता. सुक्कं चिकन करताना चिकनचे असे छोटे छोटे पीसेसच केले पाहिजेत. तुम्ही येथे बघू शकता, मी सुद्धा येथे छोटे छोटे पीसेस केलेले आहेत. आता आपण भाजणीसाठी एक मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी मी येथे सुकं खोबरे, जिरे आणि हळद घेतलेली आहे आणि ते मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. यामध्ये आपण लसूणसुद्धा घातलेला आहे. अशा प्रकारे सुकं खोबरं, लसूण, जिरे आणि हळद यांचे आपण येथे वाटण केलेले आहे. मिक्सरमध्ये अशा प्रकारे हे वाटून घ्यायचे आहे. याला भाजणी असे म्हटले जाते. तुम्ही येथे बघू शकता, हा भाजणीचा मसाला आपण चिकनला लावण्यासाठी घेणार आहोत. अशा प्रकारे हा मसाला झाला पाहिजे. हा भाजणीचा मसाला आपण चिकनला लावणार आहोत. चला तर मग आता आपण चिकनसाठी ओला मसाला तयार करायला घेऊयात. त्यासाठी मी येथे सुकं खोबरे, ओलं खोबरे आणि हिरव्या मिरच्या, लसूण, आले, कोथिंबीर असे जिन्नस घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी येथे खसखस, धने जिरे, लवंग, मिरे, दालचिनी आणि मीठ व हळद हे घेतलेले आहे. ह्या मसाल्याचे जिन्नस किती व कोणते घ्यायचे यांचे प्रमाण हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन के केलेले आहे, तुम्ही ते बघू शकता.
हे सर्व जिन्नस योग्य त्या प्रमाणात घेऊन हे चांगले तव्यावर तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे आहेत. हे सर्व जिन्नस मी येथे चांगले खरपूस होईपर्यंत तळून घेतलेले आहे, तुम्ही येथे बघू शकता. आणि आता ह्या सर्व जिन्नसचे मी आता मसाला तयार करणार आहे. याचे आता मी मिक्सरमध्ये वाटण करून घेणार आहे. हे मिक्सरमध्ये वाटून झाल्यानंतर अशा प्रकारे याचे वाटण झाले पाहिजे. तुम्ही येथे बघू शकता मसाल्याचे अशा प्रकारे मी येथे वाटण केलेले आहे. या मसाल्याच्या वाटणाची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. यामध्ये थोडे पाणी टाकून आपण हा मसाला तयार करणार आहोत. अशा प्रकारे हा मसाल्याचे वाटण येथे झाले तयार झालेले आहेत. आता आपण फोडणी करायला घेऊयात. त्यासाठी मी येथे चिरलेले दोन कांदे आणि चिरलेले दोन टमाटर घेतलेले आहेत. त्याचबरोबर कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. हे तीन जिन्नस आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे, कांदा, टमाटर आणि कढीपत्ता. येथे मी मध्यम आचेवर एक टोप घेतलेला आहे आणि त्यामध्ये तेल घालून दोन तीन चमचे तेल घालून त्यामध्ये हा चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घातलेला आहे आणि त्याला खरपूस होईपर्यंत आपण येथे तळणार आहोत. त्याला चांगले तळून घेणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता मी येथे कांदा खरपूस होईपर्यंत तळलेला आहे. अशा प्रकारे कांदा आपण येथे तळून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये चिरलेला टमाटर घालणार आहोत. अशा प्रकारे येथे चिरलेले टमाटर घातलेले आहेत. हे चिरलेले टमाटरसुद्धा आपण तेलामध्ये चांगले परतून घेणार आहोत. येथे मी दोन तीन मिनिटे तरी याला चांगले परतून घेतलेले आहे. टमाटर गळल्यानंतर आपण यामध्ये चिकन घालणार आहोत. तुम्ही बघू शकता येथे टमाटर अशा प्रकारे गळलेले आहेत. टमाटर गळून झाल्यानंतर आपण यामध्ये धुवून घेतलेले चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले चिकन घालणार आहोत. येथे तुम्ही बघू शकता येथे मी चिकन घालत आहे आणि त्याला आता आपण चांगले एकत्र करून एकजीव करणार आहोत. याला आता आपण चांगले एकत्र करणार आहोत. अशा प्रकारे चांगले एकजीव करून झाल्यानंतर आपण त्याला पाच सात मिनिटे तरी त्यावर झाकण झाकून त्याला शिजू द्यायचे आहे. चिकनला आपण शिजू देणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता चिकन येथे चांगले एकजीव झालेले आहे. आता आपण या चिकनमध्ये भाजणीचा मसाला घालणार आहोत, जो आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला होता तो. हा मसाला अशा प्रकारे या चिकनमध्ये घातलेला आहे आणि त्याला आपण आता एकत्र करून एकजीव करणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता त्याला चांगले एकजीव केलेले आहे. आता आपण त्या यामध्ये मार्केटमधून आणलेला चिकन मसालासुद्धा घालणार आहोत. एक चमचा आपण येथे चिकन मसाला घातलेला आहे आणि तो सुद्धा आपण त्याला चांगले एकत्र करून एकजीव करणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता हे सर्व मिश्रण आपण चांगले एकत्र केलेले आहे, एकजीव केलेले आहे. आता आपण यावर एक झाकण झाकून त्याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. साधारण पाच दहा मिनिटे तरी आपण त्याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. तुम्ही येथे बघू बघू शकता मी येथे झाकण झाकलेले आहे आणि त्याला चांगली वाफ येऊ द्यायला ठेवली आहे. आता साधारण दहा मिनिटानंतर येथे तुम्ही बघू शकता मी झाकण काढलेले आहे आणि चिकनला चांगले पाणी सुटलेले आहे. चिकनला इथे चांगले पाणी सुटलेले आहे, त्याला चांगले परतून घेतलेले सुद्धा आहे. परतून घेतल्यानंतर आपण आता त्यामध्ये मिक्सरमध्ये वाटून घेतलेले जे वाटण आहे ते घालणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही येथे बघू शकता मी वाटण घातलेले आहे आणि आता त्याला चांगले एकत्र करून एकजीव करणार आहे. त्यामध्ये आपण थोडे पाणीसुद्धा घालणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता मी येथे याला चिकनला आता चांगले एकत्र करून एकजीव करत आहे. यामध्ये आपण थोडे पाणीसुद्धा घातलेले आहे. अशा प्रकारे चिकनमध्ये पाणी घालून आपण त्याला चांगले दहा पंधरा मिनटं तरी आता चांगले शिजवू द्यायचे आहे. चिकनला चांगली उकळी येऊस्तोवर आपण हे शिजू द्यायचे आहे. येथे मी चिकन चांगले एकत्र करून एकजीव केलेले आहे. त्यामध्ये पाणी घालून आता ते आपण त्यावर झाकण झाकून चांगले शिजवायला ठेवायचे आहे. येथे साधारण दहा पंधरा मिनटं झाल्यानंतर आपण येथे त्याला चांगले उकळ आलेली असेल तुम्ही बघू शकता. येथे चिकनला चांगली उकळ आलेली आहे. अशा प्रकारे याला आणखी कमी गॅस करून उकळी येऊ द्यायची आहे आणि त्याला चांगले शिजू द्यायचे आहे. येथे कमी गॅस करून त्यावर झाकण झाकून आपण येथे त्याला चिकनला चांगले मऊ होण्यासाठी ठेवायचे आहे. चिकनला चांगली उकळी आल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण येथे एक सिक्रेट मसाला घालणार आहोत. येथे मी तेल चांगले गरम केलेले आहे आणि त्यामध्ये हा घाटी मसाला घातलेला आहे. अशा ह्या उकळत्या तेलात आपल्याला घाटी मसाला घालायचा आहे आणि ही फोडणी आपण चिकनला घालायची आहे. तुम्ही येथे बघू शकता मी चिकनमध्ये अशा प्रकारे येथे फोडणी घातलेली आहे. अशा प्रकारे हा मसाला घालून झाल्यानंतर आपण त्याला चांगले एकत्र करून एकजीव करणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता, मी येथे त्याला चांगले परतून घेत आहे. आता आता येथे चांगले चिकन दाटसर असे झालेले आहे आणि त्याला चांगली उकळीसुद्धा आलेली आहे. साधारण अर्धा तास तरी याला कमी गॅस करून शिजवू द्यायचे आहे. आणि येथे आता तुम्ही बघू शकता, आपले सुकं चिकन तयार झालेले आहे. अशा प्रकारे येथे आपले चमचमीत आणि झणझणीत असे सुकं चिकन तयार झालेले आहे. अशा प्रकारे हे सुकं चिकन गरम गरम फारच छान लागते. तुम्ही सुद्धा असे हे सुकं चिकन अशा प्रकारे नक्कीच बनवा. अशी ही सुकं चिकनची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपी घेऊन.